लोअर दे देना तुमने, लोअर भी ले ले, पत्ते इसमें हो गए। आज धंधा होएगा, पैसा भी मिलेगा.
चॅनल सबस्क्राईब करा.
तीन सौ के दो.
पाठ आहे मुकट.
का हो मामा?
काय किंमत सांगितली?
चार लाख पाच लाख सोडून आणलं का आपण त्याला?
काय किंमत सांगितली?
सूचना सर्वांना महत्वाची सूचना आहे. आपल्या गाड्या मध्ये लावू नका, व्यवस्थित बाजूला पार्किंग करा.
मागायला काय होतं जरा बरं.
त्या गाड्यामध्ये झालेल्या असतील, त्याची हवा गेलेली असेल याची नोंद घ्या.
तुम्ही पाच म्हणले ना, आम्ही सहा देतो बस.
तसेच सर्व व्यापारी बंधू आणि शेतकरी बंधूंनी आपल्या जनावरांवरती लक्ष ठेवायचं आहे. जनावरे हरवणार नाही, चोरी होणार नाही याची काळजी घ्या, दक्षता घ्या. तिसरी एक महत्वाची सूचना आहे, व्यवहार करताना समोरासमोर ज्याचा माल जनावरे असतील त्याच्याबरोबरच व्यवहार करा. त्रयस्थ इस्माशी कुणीही व्यवहार करू नका, याची नोंद घ्या. बाहेर जाताना जनावरे लाल पावतीवरती सोडले जाणार नाही. आतमधून कुणीही लाल पावती खरेदी करताना घ्यायची नाहीये, ती गेटवरती चालत नाही. आपल्याला गेटवरती खरेदी विक्रीची पावती करावी लागेल याची नोंद घ्या. जे किरकोळ खरेदीदार आहेत त्यांनी आपल्या गेटवरती पावती करून घ्यायची याची नोंद घ्या.
साडे कम्मत आहे.
लाल पावतीवर दाखवून जनावरे सोडली जाणार नाही, त्याची पावती करावी लागेल याची नोंद घ्या.
दुकानाला माझं होईल, दुकानासाठी बोललो मी, दुसरा शब्द मी करतो का?
हा, रात्री पूजेला गेलतो पुरीच्या तवा तिकडून आलो, त्यांना इथे सुरू आरवड्यांची पोलीस काय झालं.
बारी कर रहे था कर रहे नहीं तो लाते देता वो मैं यार तो बात नहीं करे तो मैं तेरे सामने थोड़ी तेरे सामने ना वही वो आदमी मेरे को लाते देता, मैं छोड़ के गया बकरा पैसे पकड़िए। पाचशे दे राम, पाचशे दे. आहे का मावशी तुझं मन जाऊन दे इकडं. पाचशे दे, जाऊ दे. पाचशे दे.
तुझं मन असेल तर बाबा.
दोनशे जाऊ दे मग. अरे तात्या, हे पाचशे रुपये तुझ्यासाठी वाढवले, साडे बावीस तो व्यवहार झाला, तुला तेवीस हजार पाचशे रुपये वाढवले.
गाडीत बस.
राम राम. बोकाड आणले काय? काय किंमत आहे? काय किंमत सांगितली
बारा हजार रुपयाने विठ्ठल.
प्रत्येकी? काय मागितले काय?
माग
कसे मागत आहेत?
दहा हजार माग काय साडे नऊ माग.
होय. पाठी नाही का आपल्या घरी?
नाही ना, पाठी नाही.
नाही.
पाठी हा एक पाच सात ठेवले घरी. कस काय झाल्या पाठी लागल्या गाव?
पाठी इकल्या मग त्याच्यातल्या काही दोन तीन आहेत.
आहे काय?
हम्म.
मी काल युट्यूबला पाहिलं तर चांगली कर्ज झाले.
पाठी लय रगाट झाल्या. काल एक तीस हजाराला दिली त्याच्यातली.
हा, एकतीस
तीस हजाराला. हम्म. एक पंचवीसला दिली. दोन अं, हा अं, एक अं, दोन साडे तेवीसला दिले, आपल्या साडे त्रेचाळीसला दिले.
आमच्यात का?
दोन आहेत शिल्लक अजून. पाठी लय तयार केल्यात आपण बारी.
नाही, पाठी चांगली झाली.
हे बघा, हा आहे का फक्त
हे तीनशे वर काय आला उग
हे तुमच्या फक्त दाजीबाय
दोनशे तोच आहे, दोनशे तोच आहे.
त्याला आम्ही नाही का अरे ते बघा या- यांच्यापेक्षा हे मोठं आहे, पण ते आम्ही लोक
हा हा ना.
कळलं न्यायची का?
नाही, आपल्या आहे ना इकडे अशी गडगडी.
हे मागितलं तीच किंमत आहे म्हणलंय, त्यातनं बी कमी केलं या माणसं. यांच्या शब्दाला मान आहे का नाही?
आम्ही कोणाला असं नाही का हे नाही करत आम्ही.
नमस्कार बाबा, काय किंमत सांगितली ती? काय किंमत सांगितली?
पंच पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार. आपला घरचाच आहे ना?
घरचा घर.
काय मोबाईल नंबर सांगताय?
सांगा नंबर तुमचा. समजा नाही खपला तर घरी जाऊन एखाद्याला पसंत झाला तर येईन गिराईक.
घ्या ना.
काय कमी सरस होईल ना त्याची?
सत्तर वीस शहाण्णव पंच्याऐंशी एकोणपन्नास.
हा. पण ओके, यांनी नंबर सांगितलेला आहे बघा. जर नाही खपला तर यांच्या घरी सुद्धा मिळेल. गाव कोणतं तुमचं?
अन्नापूर.
अन्नापूर. नमस्कार हो. नमस्कार नमस्कार. आज काय दोन आणले का?
हा, दोन आणले ते घरीच आहे.
बाकीचे दिलेत का आहेत? आहे का? यांची काय किंमत सांगितली? यांची काय किंमत आहे?
जोडी सांगते पंचवीस हजार.
पंचवीस हजार. काय मागणी झाली की नाही काय? कितीपर्यंत? होय. पहा, चांगले बिट्टलचे बोकड आहे पाळण्यासाठी. काय किंमत सांगली बाबा?
सव्वा सात हजार.
सव्वा सात हजार. गाव कोणतं?
गोलेगाव.
गणेशगाव. काय किंमत सांगली शेळीची?
बावीस हजार.
बावीस हजार. गाभण आहे काय? किती दिवसाची?
जवळ आलेली.
होय. गाव कोणतं तुमचं?
शिंदोडी.
होय. अजून किती शेळ्या आहेत घरी?
काही चार पाच.
चार पाच हजार. जर नाही खपली तर घरी नेणार?
हा.
घरी समजा गिरायक आलं तर?
देऊ ना.
नंबर सांगता का तुमचा?
सत्त्याण्णव पासष्ट त्रेपन्न झिरो चार झिरो सहा.
हा. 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 गाव कोणतं म्हणले?
शिंदोडी.
शिंदोडी. तर पहा, यांनी नंबर सांगितलेला आहे. चांगली शेळी आहे घरगुती पाळण्यासाठी. जर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. कितीपर्यंत मागितली?
सतराला माहिती.
सतराला मागितली का? चांगली शेळी, पारंबे वगैरे चांगली आहे बघा.
त्याला पंधरा सांगायला.
दादा, काय किंमत सांगली जी? हा, पंचवीस हजार. गाव कोणतं तुमचं?
कवठे.
हा, कुठे या बाई?
कवठे माई.
अं, कितीपर्यंत द्यायचा अंदाज? चोवीस पर्यंत द्यायचा आहे त्यांना. चांगला बोकड आहे शेळ्यांसाठी, ब्रिडिंगसाठी जर कोणाला पाहिजे असेल घरगुती.
काका, आपला बोकड येतो गायकवाड नाही का रामलिंगचे, त्यांचा बोकड आपला आहे.
हा. तर अं, हा हा.
हो का, या शेळ्या आहेत तीस तीस हजाराच्या. हो, तिला तीन कार्ड आहे, हिला दोन कार्ड आहे.
तर पा चा पाळाय जोगताय चांगला. कोणाला ब्रिडिंगसाठी असं पाहिजे असेल, तुमचा नंबर सांगता का? मोबाईल नंबर सांगा बरं.
हो इकडं. सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो सहा शहाण्णव अठ्ठेचाळीस.
पहा, यांनी नंबर सांगितलेला आहे. जर कोणाला पाळायला पाहिजे असेल ब्रिडिंगसाठी तर चांगला बोकड आहे.
बोकड लय भारी आहे.
बोकड चांगला क्वालिटीचा आहे.
अठ्ठावीस पर्यंत देऊ त्याला आपण.
काय किंमत आहे यांची?
कोटा जाताचा बोकड आहे.
हा, कोटा जायचे. काय किंमत याची?
सहा महिन्याचं बोकड आहे आणि त्याचे पंधरा हजार रुपये मागे.
हा, पंधरा हजार रुपये किंमत. आणि हे काय बोकडच आहे ना?
हे पण कोट आहे.
हा पण कोटाच आहे. याची काय किंमत आहे?
याची पण पंधरा हजार.
तर पहा, चांगल्या क्वालिटीचे.
तीन महिन्याचं पिल्ल आहे, तीन महिन्याचं, एकवीस बावीस किलो वजन आहे.
हा, तीन महिन्याचं पिल्लू आहे. गाव कोणतं?
अहो, शिरूरच आहे, लाट्या.
हा, नंबर सांगताय का?
नंबर नंबर बोलो मला.
नंबर सांगा तुमचा. हा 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 हा. तर पहा, यांनी नंबर सांगितलेला आहे, यांच्याकडे उपलब्ध असतात विक्रीसाठी. नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता या नंबरवर.
काय म्हणता हो गावडे मामा? अहो, या ना, तुम्हाला तिकडे बोलवतो, तिकडे काढा आपले मोठे मोठे बोकडे व्हिडिओ तिकडे सागर डेअरी पशी.
नमस्कार. कुठं काय होतंय, मला आहे ना वेळच भेटत नाही यायला, वेळ भेटत नाही म्हणून. वेळ भेटला तर नक्कीच येईल मी. हो, काय किंमत आहे यांची? किंमत काय यांची किंमत?
सांगायला साडेसात भाव
सांगायला साडेसात, द्यायला
द्यायला होईल मागे पुढं.
यांची काय किंमत आहे?
यांची साडेपाच मी सांगायला आहे.
सांगायला साडेपाच आहे, कमी सरस होईल. पहा, चांगले पिल्ले आहेत. सगळे नर आहेत ना?
हा, नरबादी.
नर मादी आहेत. नमस्कार हो बाबा, नमस्कार. काय किंमत आहे? काय किंमत तिन्हीची काय किंमत सांगताय?
सव्वा नऊ.
सव्वा नऊनी. गाव कोणतं तुमचं? गाव कोणतं? अहो आपलं काय नाही, व्हिडिओ चालू आहे.
बाजारचा काय?
हा, बाजारचा व्हिडिओ चालू आहे. आपले घरचेच आहेत ना? पहा, घरचेच पिल्ले आहेत, चांगले आहेत.
ए
मो- मोबाईलला येणार, तुमच्या घरच्या सगळ्यांच्या मोबाईलला दिसणार तुम्ही बाजार आले होते. मामा, काय किंमत सांगली पाठीची? हा, साडे अकरा. लागली का ती? नाही अजून? नाही. काय मागणी झाली? कितीपर्यंत मागितली? साडेनऊ पर्यंत मागितली. चांगली पाठ आहे.
शेळी वजनदार चांगली.
मामा, काय किंमत आहे यांची?
हा,
काय किंमत आहे?
नवनी आहे सांगायला.
सांगायला नवनी, द्यायला कमी सरस होईल. आपले घरचेच आहे.
हो, घर.
गाव कोणतं तुमचं?
उरळगाव.
उरळगाव. पहा, घरचेच आहेत, चांगले पिल्ले आहेत.
माझी एका जाग्यावर दोन जाग्यावर जाऊ दे, एका जाग्यावर दोन.
काय सांगितली किंमत
त्यांची सांगितले सतरा.
जोडीचे? स- पाठी आहेत ना दोन्ही पण? बोकडे. काय किंमत सांगितली? नाही सांगत. शेळीची विकायला नाही आणले का? मग घेतलेत काय? काय किंमत आहे यांची?
साडे पंधरा.
साडे पंधरा. नरमादी आहे का?
माती येणार.
पाच साडे पंधरा किंमत सांगितली. भाऊ, शेळीची काय किंमत आहे? अठरा हजार. गाभण आहे का? हा, ठीक.
म्हणून ते दुसरा देणार नाही. आठ हजारला पिटकून गेलता माझ्याकडे, तुम्हाला साडेसतरा देतो. चालेल का?
शपथ मला पण नाही भेटत.
कितीला माहिती तुम्ही?
मामा, काय किंमत आहे?
चालेल का आता? नाही जावा.
काय किंमत आहे?
दिले. हे सात तीनशे दिले, सात तीनशे दिले.
दिले काय? हा, सात तीनशे दिले.
हो, तुम्ही माझं तिकडे पाठीचा काय लोकांना दिसत असेल मी.
हा, दिसू द्या ना मग, त्याला काय होतं तेव्हा?
सात तीनशे दिले,
पहा, हे सात हजार तीनशे रुपयाने दिलेले आहेत.
एकच दिले, एकच एकच दिले, बाकी नाही दिले.
एकच दिले का? हा हा एक दिले सात हजार तीनशेने.
आपणार पंचवीसचा मागतो. ऑनलाईन नसते. पाचशे नफा देतो तुम्हाला, टोकन दे भाऊ मला. एकली.
काय सांगितले जोडीचं भाऊ? काय किंमत सांगितली यांची? काय किंमत सांगितली? सोळा हजार.
साडेसहा तर मागून गेले किती वेळा, दहा वेळा साडेसहा मागून गेले.
काय होत आहे? बळच निघल्यावर होत चांगलं एवढं.
या वराने असतो या वराला.
द्या नऊ हजार रुपये द्या. नका तुम्ही घ्या, शेंडी लावा.
चव्वेचाळीस हजार रुपये चढलं द्या. व्यापार जातो देणार बघ.
हो, वर लावा लागेल. काय बी काय वजन करता तुम्ही? ये शेंडी लावा, शेंडी.
अरे नको यार, दक्कल यार, तू जाते यार, कधी जा रहा.
आम्हाला म्हणलं काय झालं? तुम्ही बावीसच म्हणायचे.
बकरं होती.
राम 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 राम.
चालू आहे.
हा.
चालू आहे.
चालूच आहे हा.
तुमचं काय चालू चालू हो, नंतर बघू.
काय सांगितलं शेळ्यांचं? शेळ्यांची काय किंमत आहे?
या काय?
हा.
तिथं अकरा आहे.
पलीकडचं अकरा, मधलीच?
तिथं बारा.
आणि ही पलीकडे?
ही सतरा.
सतरा. गामणी आहेत का?
हा, ती म्हणजे महिन्याची लागलेली.
हम्म.
ही चार महिन्याची.
पहा, गामणी शेळ्या आहेत. आपल्या घरगुती आहे का?
हा.
घरगुती शेळ्या आहेत बघा, गामणी आहेत. गाव कोणतं तुमचं?
जवळा.
जवळ. काय मोबाईल नंबर सांगता येईल का?
नाही राव, मी
नाही सांगता येत.
तर तुमचा व्हिडिओ बघून आलो बरं का इकडं.
होय, धन्यवाद धन्यवाद.
हा.
कुठून आले तुम्ही?
टाकळी खातगाव.
हां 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 बरं.
माळवली.
काय खरेदी करायला?
आम्ही असंच
म्हणजे पाहायला आलेत का?
हा, बोकडे पाहायला आलो होतो.
हं.
दर शनिवार तुमचा व्हिडिओ बघतो आम्ही संध्याकाळी.
होय, धन्यवाद धन्यवाद. कशा पद्धतीचे बोकडे घ्यायचे तुम्हाला?
आम्हाला जातवन बोकडे घ्यायचे होते.
इथं चांगले करड आहेत बघा ना मग.
पुढं हा हा
बाबा, इथं खाली आहे, नऊ दहा हजारांनी म्हणतोय ते माणूस फायनल. करड लय भारी बिटलचे बोकडे.
एक दहा हजार का?
हा, तुम्हाला काय साठी घ्यायचे? किती घ्यायचे?
नाही नाही, आपल्या घरी पाळीवसाठी.
एक घ्यायचे का दोन?
दोन तीन.
दोन तीन चांगले बोकडे बघा तिथं. हे बघा इथं खाली.
ए चल मोकळा गया, मोकळा गया.
काय किंमत सांगितली?
साडेचार साडेपाच.
साडेपाच नाही.
काय किंमत सांगली? काय किंमत सांगली? हो, हा, सहा हजारांनी. कोणतं गाव तुमचं? नाव रा.
तुम्ही युट्यूबला सोडता ना पण?
मग काय नुसतं शोसाठी काढायचे की? हा.
चांगली मुलाखत घ्यायची तिकडे.
त्यांचं काय सांगितले? दहा आणि. गाव कोणतं तुमचं? नावरा.
भाई सौ कम छह कम नहीं नहीं, साढ़े पाँच की दिया बोले, दिया बोले, साढ़े पाँच की दिया, नहीं नहीं, पाँच की दिया बोले, शंभर के भी सहाशे के भी नहीं।
काय डाळ मुठेत येतोय मला सहा घेतो बाबा.
पैसे जाएंगे, हम क्या जाएंगे, पैसे जाएंगे उसको आप लगा मामा तंबाखू लगा.